नमस्कार, मी गणेश गीते. आज आपण जुन्नर तालुक्यातील बोरी या ठिकाणी आलो आहोत आणि येथील आपल्यावर दादा आहेत. दादांनी आपल्या अ, गहू पिकासाठी कॅरन टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट वापरले आहेत. अ, नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. मी संतोष किसन आवटी, राहणार बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तुम्ही या गहू पिकासाठी आपली कॅरन टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे, बरोबर?
हो.
कशा पद्धतीने वापर केला आहे?
मी प्रथम गहू पेरल्यानंतर दुसऱ्या पाण्यावर अ, आपलं ओरिकेन हे अ, पाण्यातून सोडलं आणि अ, नंतर साधारण गहू एक महिन्याचा झाला, एक एक ते सव्वा महिन्याचा झाल्यानंतर त्याला बॉसचा स्प्रे मारला.
ओके. किती फवारणी झाल्या तुमच्या?
अ, बॉसचा एक स्प्रे मारला आणि आता ओंबे ओंबीवर यायच्या वेळेस बॉबचा आपला एक स्प्रे मारला. साधारण दोन स्प्रे मारले आणि ओरिकेन एकदा पाण्यातून.
ठीक आहे. मग आता हे प्रोडक्ट वापरल्यानंतर आज गावामध्ये काय परिस्थिती जाणवते तुम्हाला?
असे पण गव्हाच्या फुटव्यामध्ये प्रचंड प्रमाणात फुटवा निघालाय.
म्हणजे फुटवा चांगल्या पद्धतीने तयार झालेला आहे.
हो, गव्हाची
पाहू शकता तुम्ही.
साधारण वीस पंचवीस तीस पस्तीस पर्यंत अं, फुटवे गेलेले आहेत.
हो, फुटवा गेला आणि गव्हाची ओंबी वगैरे चांगली पडलेली आहे.
ओंबीची आता जर लांबी जर बघितली आता तर आता हे जे बॉटल आहे बघा, साधारण अं, सात ते आठ इंचापर्यंत ओंबी केली आहे.
अजून तो म्हणजे प- याच्या स्टेजमध्ये आहे.
आणि आता दा दाणा जर बघितला याचा तर चांगल्या पद्धतीने अं, तयार झाला.
अजून तो पक्व नाहीये.
कॅमेरा हे बघा, चांगला टपोरा दाणा तयार झालेला आहे, बरोबर. आता तुम्हाला काय वाटतं की हे प्रॉडक्ट वापरल्यामुळं उत्पादनामध्ये किती फरक पडेल?
उत्पादनामध्ये कमीत कमी तीस ते चाळीस टक्के वाढ होणार आहे.
म्हणजे निश्चितच कॅरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे फायदा होतो.